काय? हा, तीन तिगाड काम बिगाड. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. पण सरकारमध्ये तीन तिगाड काम बिगाड नाही. आम्ही तिघांची रिक्षा चालली, पुढं ड्रायव्हिंगला देवेंद्रजी बसलेत आणि मागे इकडे तिकडे एकीकडं एकनाथराव बघताय, तिकडे मी बघतोय. बरोबर चाललंय, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, तसं तसं ते पेड चालले.
लोकांचा उत्साह, लोकांचं प्रेम, लोकांची आपुलकी अशा पद्धतीनं, म्हणजे काय तो सडा फुलांचा पाकळ्यांचा पडलेला असेल, अशी फुलांची पाकळ्या कधी माझ्या बारामतीतल्या रस्त्यांनी पाहिल्या नसतील. पण ह्या प्रकारे तुम्ही सगळेजण प्रतिसाद देत होता. एवढं ढकला ढकली रेटा रेटी कधी आयुष्यात मला कुणी केली नाही. हातात हात द्यायचो, ती नाना म्हणायचा नका देऊ दा, आता वडतायत वडतायत. असे हात ओढले की वाटलं इथनं तुटतंय इथनं तुटतंय. काय काय हात देताना मुके पण घ्यायचे, किस घ्यायचे. आईला म्हणलं बायकोनी एवढे किस घेतले ना, एवढे किस चालले, काय चाललंय काय आज. पण ठरवलं होतं आज चिडायचं नाही, गप बसायचं, सगळ्याला सारखं असं असं करायचं.
पट्टा करून चालत नाही. लाडक्या बहिणींना तुम्हाला बोलत नाही, तुम्ही तसं केल्यावर जास्त छान दिसता. त्याच्यामध्ये आमचं तुमचं मातृत्व, तुमचं कर्तृत्व, तुमचं स्त्रीत्व हे सगळं ते शोभून दिसतं आणि त्याचा रास्त अभिमान आम्हाला आहे. म्हणूनच
कुणाला पहिल्या गाडीची पण किक बसते आणि कुणाला असा खंबा मारला तरी किक बसत नाही. काय त्याला काय करायचं?
हो का, तुम्ही आता पाणी पिताना बघितलं मला, एका झटक्यात बाटली रिसवली का नाही? आपण बाटली तोंडाला लावली असं की मोकळीच करून खाली काढली.
अरे लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक नेतृत्वामध्ये असावी लागते. नुसता नट्टापट्टा करून चालत नाही. लाडक्या बहिणींना तुम्हाला बोलत नाही, तुम्ही तसं केल्यावर जास्त छान दिसता. त्याच्यामध्ये आमचं तुमचं मातृत्व, तुमचं कर्तृत्व, तुमचं स्त्रीत्व हे सगळं ते शोभून दिसतं आणि त्याचा रास्त अभिमान आम्हाला आहे. म्हणूनच ते
जरा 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 धीर धर, जरा धीर धर, घाई घाई करू नको. रोज आपल्याला बातम्या द्यायच्यात ना, रोज 24 तास आपले चॅनल चालले पाहिजे ना बाबा. आता काय करतोय? एकाने असं काय शायनिंगनी गाडी मारली, मलाच त्यांनी कट मारला. मी गाडी, त्यांनी कट मारल्यावर माझं सटकलं. मी माझ्या ड्रायव्हरला म्हणलं चला ह्याच्या मागे, पण तो बोळीत शिरला. मी पोलिसांना सांगितलं आता याला शोधून आणा. पोलिसांनी आज मला तिथं त्याला दाखवला, त्याच्याकडे लायसन नाही, काही नाही. म्हणलं का रे बाळ, कशा करता तू असं वागतो, तुझी चूक होती का रे? होती, का नाही थांबला? मी घाबरलो, तुम्ही मला पकडून पोलीस मला नेतील म्हणून. ही जी काही पद्धत आहे, अजूनही काही मुलं बारामतीमध्ये कुठंतरी मोटरसायकल, कुठं ते काय ते सायलेन्सर मध्ये पोलिसांनी पकडलं. मी पोलिसांना पण सांगतो, तेही ऐकत असतील, त्यांना माझी विनंती आहे, तो कुणाचाही माझ्या जवळचा असो लांबचा असो, तो बारामतीकर असेल किंवा बारामती शहरामध्ये.
हे सगळं ऐकलं ना, कुठनं या पुण्याचा पालकमंत्री झालो असं वाटायला लागलंय. जे ते उठतंय ते मला उपदेशच करायला लागतंय. सगळा मक्ता मीच घेतलेला आहे, ह्यांनी नुसतं उपदेश करायचा आहे. ठीक आहे, धन्यवाद.
अहो, मधल्या काळामध्ये इथं कुत्री असतात ना, कुत्री भटकी, त्याची नसबंदी, भटक्या कुत्र्यांची नसबंदीचा कार्यक्रम हातात घेतला आणि त्याच्यात पैसा खाल्ला. यार शाणे, इतक्या खालच्या पातळीवर जातात. नसबंदीत भ्रष्टाचार कुत्र्यांच्या. ती कुत्री काय म्हणत असेल?
लाईक करा, तुमच्या ग्रुपवर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. भेटूया पुढच्या अशाच नवनवीन आणि कडक अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि.
चौधरी वस्तीवरची व्यायामशाळा 20 लाख रुपयाची बांधलेली, त्याचंही उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. त्याच्यामध्ये आता व्यायाम करा सगळ्यांनी तिथं जाऊन, आणि ती चांगली बॉडी कमवल्यानंतर चुकीचं काही करू नका, वेडावाकडं वागू नका, गुंडगिरी दहशत बिशत काही करू नका, नीटपणे वागा, कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका.
जर कुणाला मस्ती आली तर ती मस्ती जिरवण्याची ताकद आपली.
तू सारखी शिट्टी वाजवतो, मी तुला मगापासून बघितलंय, आता पोलिसाच्या ताब्यात देईल. हा, माझ्या मायमाऊली बसल्यात, त्यांच्या देखत शिट्ट्या वाजवणं ही आपली संस्कृती नाही. आपली कशी संस्कृती, तमाशाला गेलो की मग शिट्टी वाजवायची, मग फेटा, तेव्हा जाऊ, तुला घेऊन जातो मी. तरी म्हणतात आम्ही आल्यावर योजना बंद करणार. अरे तुम्हाला कोण येऊन देणार? माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मायमाऊली, त्यांना नवऱ्यांनी सांगितलं ना जाऊन अमकं बटन दाबायचं, होय म्हणतील बटन घड्याळाचं, बटन धनुष्यबाणाचं, बटन कमळाचंच दाबतील, कारण योजना पुढे 5 वर्ष.
आम्ही लहानपणी बघायचो, कुठेही बघितलं तर चिमण्यांचा चिवचिवाट आपल्याला सगळ्यांना ऐकायला मिळायचा. आता तुम्हाला चिमणी कुठे दिसते का?
चिमणी पण दिसत नाही, चिमणा पण दिसत नाही, कारण चिमणीच नाही तर चिमणा कुठनं येणार? याच्यातलं
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, तेवढा मुहूर्त सांगा ना. दादांचा ग्रीन सिग्नल आहे का काकांसोबत जायला?
आता ग्रीन आहे का पिवळा झालाय का अजून लालच आहे, ते जरा आज रात्री विचार करून उद्या तुला सांगतो. विचार
पुण्यात दादा 125 जागा जिंकणार म्हणतात, तुम्ही किती जिंकणार?
राहिलेल्या आमच्या. हा, हे बाद झालं आता मी तुला. अरे राजकारण लय वंगाळ आहे, आता काय सांगायचं. पण आता तुम्ही धंदा पाणी करा, मस्तपैकी राहा, मुलाबाळांना चांगलं शिकवा, निर्व्यसनी राहा.
न्यू अरेना, एक न्यू अरेना इंडिया संस्थेने एक सर्वे केलेला आहे, जो सर्वे इतर राज्यात सुद्धा त्यांनी केला आहे. ज्या सर्वेमध्ये मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांना सर्वाधिक पसंती आणि त्या पाठोपाठ तुम्हाला 21% पसंती देणार, म्हणजे विद्यमान मुख्यमंत्र्यांपेक्षाही तुम्हाला आणि अशोक चव्हाणांना.
काय बोलताय तुम्ही, किती दादांत खोटं. तुम्ही परवा जाहिरात बघितली नाही? 26% आम्हाला मिळालेलं आहे मुख्यमंत्री पदाच्या करता पाठिंबा एकनाथराव शिंदेंना, आणि तुम्ही काहीतरी सांगताय. तुम्हाला राहायचं का नाही महाराष्ट्रात?
ग्रुपवर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. भेटूया पुढच्या अशाच नवनवीन आणि कडक अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.